पेशंटला खूप जास्त वेळ देणाऱ्या म्हणून माझी ओळख आहे आणि आजकाल डॉक्टर लोकांकडे कमी गर्दी असते, तुम्हालाच माहिती आहे. माझ्या मिसेस Tathe सरांकडे लिटरली संध्याकाळी दोन दोन मिनिटात पेशंट उरकायचं असतं, पण गरज आहे स्त्रियांना कुठेतरी मन मोकळं करायची आणि व्यक्त होण्याची. म्हणजे मी पिसादेवी, मी तुम्हाला दोन मिनिटात सांगते की मी स्वतः पिसादेवी का निवडलं गाव प्रॅक्टिस करण्यासाठी. सरांची ऑब्व्हियसली बारा ते पंधरा वर्ष झालं प्रॅक्टिस होती. सरांना बऱ्याच सगळेच जण ओळखतात, मॅक्झिमम जण, परंतु एक कुठेतरी वेळ होती जेव्हा महिला जास्तीत जास्त पेशंट्स म्हणून येतात. सेवन्टी टू एटी पर्सेंट या महिला असतात पेशंट म्हणून, आणि कुठेतरी कारण फार क्षुल्लक असतं व्यक्त न होणं. आणि यावर्षीचं जे काही महिला दिनाचं वाक्य आहे ॲसेलरेट प्रोग्रेस, तुमचा प्रोग्रेस तुम्हाला दुपटीनं तिपटीनं वाढवायचा आहे. कालच मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती यावरती व्हिडिओ टाकला, जर तुम्ही पाहिला नसेल तर मी त्याच संदर्भात दोन शब्द सांगेन तुम्हाला की हा प्रोग्रेस पुरुष भरपूर दिसतात तुम्हाला. मी त्यामध्ये हाही उल्लेख केला की आज कदाचित मंचावर स्त्रिया दिसतील तुम्हाला, आज महिला दिनी तुम्हाला मंचावर जास्तीत जास्त स्त्रिया दिसतील, पण एरवी तुम्हाला जास्तीत जास्त मंचावर पुरुषच दिसतात आणि पुरुष स्त्रियांना पाठिंबा देतात याबद्दल काहीच दुमत नाही. स्त्रिया खूप चंद्रावर चालल्यात, पण आपण घरात काय करतोय हे बघणं फार गरजेचं आहे. का बरं वाद वाढतायत, का बरं आता मॅडम त्याच रिलेटेड काम करतात, का बरं वाद वाढताय, स्त्रियांमधले आजार का वाढतायत, याचं कुठंतरी मानसिक कारण असतं, म्हणजे असतं, शंभर टक्के असतं. पेशंटला काउन्सिलिंग करताना कधी कधी दहा दहा बारा बारा वर्षाचं मनामध्ये राहिलेलं शल्य असतं, ते कुठेतरी माझ्याकडे मोकळं झाल्यानंतर विदिन वन मंथ प्रेग्नन्सी राहते, हे खरं आहे. म्हणजे हे जेव्हा मी अनुभवलं तेव्हा माझ्यासुद्धा अंगावर काटा आला की जेव्हा तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी करता आणि त्याच्यानंतर रिझल्ट नाही राहिले आणि माझ्याकडे एवढ्या महिना दोन महिन्यात कसं काय रिझल्ट राहू शकतात. इथे काही मैत्रिणी आहेत ज्यांना माझ्याकडे ट्रीटमेंटमुळे पण रिझल्ट राहिलेले आहेत. तर कारण असतात आपण अति केल्यामुळे किंवा आपण आपल्या आजाराचा बाऊ केल्यामुळे. आणि याचं कारण मी दोन मिनिटांपूर्वीच तुम्हाला सांगितलं की पुरुष खंबीरपणे उभा राहतो स्त्रीच्या मागे बरेचदा, पण कदाचित स्त्री स्त्रीच्या मागे खंबीरपणे उभं राहत नाही, हे सत्य आहे. जे गुन्हे होतात, मॅडमला त्याबद्दल बरंच माहिती आहे, मा-, मला डिटेल सांगण्यापेक्षा जे गुन्हे होतात त्यामध्ये कुठेतरी घराच्या स्त्रीचा खूप मोठा हातभार असतो असं मी अजिबात म्हणत नाही, कारण वाईट कोणीच नसतं. मुळामध्ये सगळ्याच जणी चांगल्या असतात, मनाची शांती सगळ्यांनाच हवी असते, परंतु ते कुठेतरी तो इगो, तो अहंकार, त्याला काहीही नाव द्या तुम्ही, द्वेष, जलसी, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आड येतात आणि स्त्रियांवरचे अत्याचार वाढतात. या स्त्रियांवरचे अत्याचार वाढत असल्यामुळे किंवा स्त्री जी पुढे जाते, आ-, आजकाल आपण काय बघतो, मुली खूप हुशार असतात, तुमच्या पण मुली किंवा तुम्ही पण कदाचित शाळेमध्ये टॉपर असाल, तुम्ही खूप मार्क्स घेऊन, अ, इथपर्यंत आला असाल आणि लग्न झाल्यानंतर तुमचं करिअर स्टॉप झालं असेल. मग ह्या हुशार मुली जातात कुठे? ह्या हुशार मुली घरात बसतात, हो की नाही? घरात बसतात, कारण तुम्ही तुम्हाला निष्क्रिय करून घेतलेलं असते. मी स्वतःचं उदाहरण तुमच्यासमोर हक्काने सांगेल आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या नवऱ्याला म्हणजे डॉक्टर Tathe सरांना माझ्या मुलांना सांभाळताना पाहिलं असेल. मी लग्नाच्या सात वर्षानंतर दोन मुलं झाल्यानंतर एम डीचं गव्हर्नमेंटमधून शिक्षण घेतलं.
आणि हेच सर मला दिल्लीला घेऊन माझ्या प्रोजेक्टसाठी गेले असताना ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदातर्फे माझ्या रिसर्च प्रोजेक्टला कॅन्सरवर जो होता त्याला फर्स्ट प्राईज मिळालं. तेव्हा मला आधार देणारा पुरुष हा होताच, पण त्याच्यापेक्षा खंबीरपणे आधार देणारं होतं माझं कुटुंब आणि माझी सासू. म्हणजे ज-, घरात मी निश्चिंत होते, मी बाहेर जाताना निश्चिंत होते की माझ्या मुलांना सांभाळणारं कोणीतरी आहे आणि ती प्रत्येक रूपात असते. कधी मेड असते, कधी आपल्या कामवाल्या मावशी असतात, कधी त्या वेगवेगळ्या रूपामध्ये, कधी आपली आई असते, ताई असते. तुम्ही तुमच्या मुलांना जिथे सांभाळायला ठेवता त्या पाळणाघरातल्या स्त्रिया असतात, कधी अंगणवाडी ताई असतात की ज्यांच्यामुळे तुम्ही खंबीरपणे उभं राहू शकता, बाहेर पडू शकता किंवा घरात सुद्धा खंबीरपणे काम करू शकता. आपला प्रोग्रेस आपल्याला वाढवायचा आहे तर आपल्याला स्त्रियांनी स्त्रियांना पाठिंबा देणं खरंच खूप जास्त गरजेचं आहे. कुठेतरी मनामध्ये झोकून बघा की आपण तर यामध्ये सामील होत नाही आहेत ना, आपण तर चुकत नाहीत ना कुठेतरी दुसऱ्या स्त्रीला पुढे नेण्यासाठी. आणि या छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे अगदी हिचं काहीतरी वस्तू बघून मला ती हवी आहे अशी जलसी करणं किंवा फोमो, फोमो मा-, शब्द ऐकलाय तुम्ही कुणी? FOMO, fear of missing out. FOMO सध्या खूप जास्त झपाट्याने वाढणार आहे. दहा वर्षानंतर सायकेट्रिस्टची जास्त गरज लागणार आहे. अजूनही माझ्याकडे अशा स्त्रिया आहेत ज्यांच्याकडे स्वतःचा मोबाईल नसला तरी सुद्धा नवऱ्याची वाट बघतात आणि रात्री जागरण करत मोबाईल बघतात. आजार कोणाचा वाढणार आहे? आणि या फोमोमध्ये होत आहे काय, रात्री दहा वाजता बारा वाजता तुम्ही स्टेटस अपडेट करता, स्टेटस बघता, रील्स कंटिन्यू बघता. मानसिकता जी इमोशन्स हँडल करण्याची कॅपॅसिटी ही स्त्रियांची कमी होत चाललेली आहे. मध्येच दुःखाचं, मध्येच सुखाचं, मध्येच काहीतरी हस्त्र. तुम्ही अगदी पाच सेकंद तुम्हाला, तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा ते देताय. तुमचे मुलं तुम्हाला कळतंय चिडचिड करताय, खात नाही का, घे मोबाईल खा, बाजू मी बाजूला होते, मला माझं काम करू दे. हे कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. या विषयावर तुम्हाला बरीच माहिती माझ्या चॅनलवर मिळेलच, पण एक लक्षात घ्या, स्वतःच्या आतमध्ये डोकावून बघा. आपल्याला प्रोग्रेस करायचं तर आपल्या घरातल्या प्रत्येकीला पुढे न्यावं लागेल कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये. वाटा खूप आहेत, इंटरनेट घरापर्यंत आले, पण त्याचा वापर, जे फिअर ऑफ मिसिंग आउट म्हणते मी, की कुठेतरी स्टेटस पाहिलं, ही अलिबागला फिरायला गेली, मला जायलाच पाहिजे, हिने शॉर्ट्स घातले, मी घातलेच पाहिजे, वाढलंय ना हे कंपॅरिझन कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपल्या विकासासाठी आपल्याला लढलं पाहिजे. आठ मार्च हा दिन याच्यासाठीच आहे की जेव्हा त्या काळामध्ये महिलांना मॅटर्निटी लीव्ह नव्हती, प्रेग्नन्सी लीव्ह नव्हती, म्हणून त्या झटल्या, आम्हाला हवी लीव्ह, हक्काची हवी. भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कामासाठी लढले आणि विदेशामध्ये त्या महिला लढल्या, तेव्हा कुठं आठ मार्च जागतिक इंटरनॅशनल दिन म्हणून साजरा केला जातो. मग आपल्याला हे विसरून कसं चालेल? त्या स्त्रिया त्यांच्या हक्कासाठी लढल्या आणि आपण काय करतोय? आपण सुद्धा आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी आधी घरातील स्त्रीला बंधनमुक्त करूया. तुम्ही गळ्यातलं, कानातलं घातलं, हातातलं घातलं म्हणजे तुम्ही बंधनात आहात असं अजिबात नाहीये. स्त्री जर रौद्ररूप धारण केलं तर ती दुर्गा बनू शकते हे सगळ्यांना माहीत आहे. तिचं जे रौद्ररूप आहे हे खूप कठीण असतं, ते सहन करण्या इतपत नसतं, म्हणून कुठेतरी तिला शांती स्वरूप प्राप्त झालेलं आहे या बंधनांमार्फत. सगळ्या गोष्टींना पॉझिटिव्हली घ्या, स्वतःचा खूप खूप उत्कर्ष करा आणि तुम्ही सगळ्याजणी खूप छान आहात. तुमच्या सगळ्या जणींना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मॅडम आपल्या इथे आल्यात, मॅडमना सुद्धा माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आदर्श घ्या ज्या तुमच्या आजूबाजूला महिला असतात त्यांचा, आणि शक्यतोवर घरातल्या महिलांना सपोर्ट करा, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.